महाराष्ट्रातील अग्रगण्य पतसंस्था समता पतसंस्था. विश्वास आणि सुरक्षितता म्हणजेच समता. ठेव ठेवा समतात राहा बिनधास्त. 99.71% ठेवीदारांच्या ठेवी पूर्णपणे सुरक्षित. समता पतसंस्था, कोपरगाव.
पवन पुत्र हनुमान की
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी. ayodhya तो झांकी है, मथुरा काशी बाकी है. ayodhya तो झांकी है, मथुरा काशी बाकी है. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
अरे hindu शक्ती तेरा नाम, जय श्रीराम, जय श्रीराम. अरे hindu शक्ती तेरा नाम, जय श्रीराम, जय श्रीराम.
22 जानेवारीला ayodhya त shriram janmabhumi मंदिरात रामलल्लाचा प्राणप्रतिष्ठा उत्सव साजरा होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर शिवजन्मभूमी ते shriram janmabhumi असा सायकलवर प्रवास करीत रामभक्त आशिष दुसाने हा तरुण ayodhya विजयोत्सव सायकल यात्रा करत असून त्यांचे स्वागत आज सोमवारी कोपरगाव येथे सकल hindu समाजाच्या वतीनं करण्यात आलंय. आशिष दुसाने हे जळगाव जिल्ह्यातील अमळनेर येथील रहिवासी असून पुणे धनकवडी येथील शिवजन्मभूमी शिवनेरी येथून तेथील माती व पाणी घेऊन त्यांनी 5 जानेवारी रोजी ayodhyaकडे प्रस्थान केलंय. आज सोमवार दिनांक 8 जानेवारी रोजी ते कोपरगाव येथे आले असता कोपरगाव येथील श्रीराम भक्तांच्या वतीनं त्यांचं स्वागत करून त्यांचा शाल श्रीफळ देत ठिकठिकाणी सत्कार करण्यात आला व पुढील प्रवासासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी न्यू हिंद सायकल मार्टचे मालक धनंजय सावजी यांच्या वतीनं आशिष यांच्या सायकलचं काम करून देत त्यांना प्रवासादरम्यान सायकलचे गरजेचे स्पेअर पार्ट व हवा भरण्याचा पंप सोबत देण्यात आला आहे. यावेळी मोठ्या संख्येनं रामभक्त आशिष यांचं स्वागत करीत त्यांचा सत्कार केला व पुढील प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या आहे.
नमस्कार, जय श्रीराम. मी आशिष दुसाने. गेल्या 500 वर्षांपेक्षा जास्तीचा हा संघर्ष, ते युद्ध असेल, न्यायालयीन लढा असेल किंवा साधू संतांच्या मार्गदर्शनाखाली विविध संघटनांनी या hindu समाजाने दिलेलं आंदोलनात्मक लढा असेल, त्याच्यात हा संपूर्ण भारतीय समाज विजयी झाला. राजा विक्रमादित्य अवंतिकापुरीचे अर्थात उज्जैनचे राजा विक्रमादित्यांनी अयोध्येमध्ये प्रभू श्री रामचंद्रांच्या मंदिरांचा जीर्णोद्धार केला होता. त्यानंतर त्या ठिकाणी 1033मध्ये सालार मसूद हा म्हणजे गजनीच्या मोहम्मदाचा पुतण्या हा आला. त्यानंतर त्या ठिकाणी सोलेरदेव यांनी युद्ध केलं आणि त्याला पराजित केलं. त्यानंतर 1528मध्ये बाबर आला, त्याचा सेनापती मीरबांकी याने मंदिरावर हल्ला केला. त्यावेळेस भाटी संस्थानचे सेनापती मेहताब सिंग यांनी युद्ध केलं आणि मेहताब सिंग धारातीर्थ पडले. त्यानंतर हंसवर राज्याचे राजा रणविजय सिंग यांचे कुलसेनापती यांनी त्या ठिकाणी युद्ध केलं, ते धारातीर्थ पडले. स्वतः राजा त्या ठिकाणी धारातीर्थ पडले. यानंतर राणी जयराजकुमारी त्यांच्या पत्नी यांनी तब्बल 20 लढाया त्या ठिकाणी केला आणि त्यासुद्धा धारातीर्थ पडला. हा संपूर्ण आमचा विजय आहे. रक्ताने माखलेली ayodhya आजही आमच्या नजरेतून हटणार नाही. माझ्या पूर्वजांनी जर भारताच्या मस्तकावर लागलेला कलंक पुसला, पण मी त्यात काही करू नाही शकलो होतो, परंतु आज मात्र माझा दिवस होता की मी रामासाठी काहीतरी करावं, म्हणून माझ्या पूर्वजांनी केलेला हा संघर्ष, त्याचा हा विजय उत्सव साजरा करण्यासाठी मी chhatrapati शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीतून शिवजन्मभूमी ते shriram janmabhumi अशी ayodhya विजयोत्सव सायकल यात्रा काढलेली आहे. मी कोपरगावात आलो, मला सर्व नागरिकांनी या ठिकाणी सहकार्य केलं, सगळ्यांनी माझा सत्कार केला, मी खरोखर आभार व्यक्त करतो. खरं म्हणजे याच्या मागचं जे उद्दिष्ट आहे ते म्हणजे chhatrapati शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलं त्याला तब्बल 350 वर्ष पूर्ण झाली. विश्व hindu परिषदेला 60 वर्ष पूर्ण होत आहेत आणि संघाला, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं सुद्धा हे शताब्दी वर्ष आहे. आणि एकीकडे 500 वर्षानंतर माझ्या रामाचं मंदिर भव्य होते याचा मला अभिमान आहे, म्हणून मी सायकल यात्रा काढलेली आहे. ही सायकल यात्रा जी आहे ही सरळ अयोध्येला जाईल, मध्ये बागेश्वर धामला जाईल, काशी विश्वनाथाला थांबेल. chhatrapati शिवाजी महाराजांचे शेवटचे शब्द होते रायगडावर की माझ्या हे काशी विश्वनाथाला मुक्त करा, आणि महाराजांना जो शब्द होता तो निश्चितच आम्ही पुन्हा जो आहे तो पाळू आणि कृष्ण जन्मभूमी त्यानंतर काशी विश्वनाथाला मुक्त करू आणि असाच विजय उत्सव पुन्हा साजरा करू. हा संपूर्ण hindu समाज आम्ही एक आहोत, आम्ही अजिबात जातीमध्ये वाटलेलो नाहीत, आम्ही अजिबात कुठल्या मागासलेलो नाहीत, आम्ही सगळे पुढारलेलोच आहोत, लक्षात घ्या. मग शबरी माताचा समाज असेल किंवा कुठलाही समाज असेल, लक्षात घ्या, हा hindu समाज आहे, हा संपूर्ण एक आहे. कोणीही आम्हाला जातीमध्ये वाटण्याचा प्रयत्न केला, परंतु आम्ही कधीही जातीमध्ये वाटले गेलेलो नव्हे. मी कोपरगावात आलो, या ठिकाणी न्यू हिंद सायकल शॉप यांनी मला सर्व या ठिकाणी साहित्य दिलं. त्यानंतर सगळ्या कोपरगावातल्या hindu समाजाने, विविध संघटनेच्या कार्यकर्त्यांनी माझा जो सन्मान केला, हा माझा सन्मान नाही आहे, हा शहीद कारसेवकांचा सन्मान आहे, हा तर राजांचा सन्मान आहे, हा त्या राणींचा सन्मान आहे. तर लाखो लाखो कारसेवक त्या ठिकाणी शहीद झाले. एवढेच नाही, औरंगजेबाने सुद्धा फरमान काढलेलं होतं. त्यावेळेस स्वतः आपले दहावे गुरु गुरु गोविंद सिंग दोन्ही हातात तलवार घेऊन अयोध्येचं रक्षण केलं होतं. हा त्यांचा सन्मान आहे. म्हणून हा विजयोत्सव मी साजरा करतोय, तो अयोध्येपर्यंत नेईल. तुमच्या सगळ्यांचं सहकार्य मला लाभो. जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
तुमचं नाव काय, कुठून निघालात तुम्ही आणि किती दिवस लागले इथपर्यंत यायला आणि अयोध्येपर्यंत जाण्यासाठी किती दिवस लागेल? या प्रवासादरम्यान तुम्हाला कुठल्या अडचणी आल्या आणि कशी नागरिकांनी तुम्हाला सहकार्य केलं आहे?
मी पुण्यातल्या धनकवडी भागातून निघालो, सरळ जुन्नरला आलो. जुन्नरला शिवजन्मभूमीची माती घेतली, थोडं जल घेतलं आणि ते रामरायाच्या चरणी अर्पण करणार आहे आणि रामरायाला एक प्रार्थना करणार आहे, साकडं घालणार आहे की हा माझा भारत पुनश्च विश्वगुरु पदावर पोचू दे, माझ्या भारताचं आरोग्य चांगलं राहू दे, माझ्या भारताला एक ऊर्जा, एक शक्ती मिळू दे. जी रामांनी म्हटलं होतं की जननी जन्मभूमीच स्वर्गादपि गरीयसी, ही जननी जन्मभूमी आम्हाला स्वर्गापेक्षा महान आहे. आम्ही वरच्या स्वर्गाची नव्हे तर आम्हाला हे भारत, ही माती आमच्यासाठी स्वर्ग आहे. अशी शक्ती, अशी भावना प्रत्येक भारतीयाच्या मनात जागृत होऊ दे, असे मी रामरायाला साकडं घालणार आहे. मला काही अजिबात अडचण आलेली नाही आहे. असं वाटतच नाही की मी एवढं फिरून आलेलो आहे. मला 4 दिवस झाले, एक गोळीसुद्धा आजपर्यंत काही घेतलेली नाही आहे. काही वाटतच नाही. ही रामरायाची शक्ती आहे, तुम्हा सगळ्यांची भक्ती आहे, ही आपली सगळी श्रद्धा आहे. मला सगळ्यांनीच सहकार्य केलेलं आहे. मला जेवणात कांदा लसूण वगैरे नाही चालत आहे, तर लगेचच मला सगळे लोक खास जेवणासाठी निमंत्रित करतायत, काय हवं ते गोडधोड खाऊ घालतायत आणि झोपण्याची विविध प्रकारे चांगल्या ठिकाणी सोय करतायत. मग ते विश्व hindu परिषदेचे लोक असू द्या, बजरंग दलाचे कार्यकर्ते असू द्या, संघाचे स्वयंसेवक असू द्या, शिव हिंदुस्थान प्रतिष्ठान, कुठलीही संघटना असू द्या, तर सगळे कार्यकर्ते, सगळे रामभक्त मला मदत करताय. मला अजिबात कुठलीही अडचण आलेली नाही आहे आणि एवढा विश्वास आहे माझ्या hindu समाजावर की अजिबात काही अडचण येणार नाही आहे.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामचंद्र भगवान 22 तारखेला भगवान प्रभू श्रीरामचंद्राच्या प्राणप्रतिष्ठा सोहळा आज संपन्न होत आहे आणि आशिष भाऊ छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीवरची चिमूटभर माती घेऊन आणि एक संकल्प घेऊन त्या ठिकाणी ayodhyaला निघाले आहे. त्याला संपूर्ण कोपरगाववासी hindu बांधवांच्या आमच्या शुभेच्छा आहे. प्रभू श्रीरामचंद्र यांचं जे जीवन आहे ते जीवन हे आदर्शवत अशा पद्धतीचं जीवन आहे आणि म्हणून जसं संत महात्मे म्हणतात की भगवान श्रीकृष्णाचं चरित्र हे उच्चार करण्यासाठी असावं आणि प्रभू श्रीरामचंद्राचं चरित्र हे आचरण करण्यासाठी असावं आणि म्हणून प्रभू श्रीरामचंद्र भगवान त्या ठिकाणी विराजमान होत आहे, आपल्या सर्वांना आशीर्वाद देत आहे आणि या hindu भूमीला लवकरात लवकर hindu राष्ट्र होण्यासाठी प्रभू श्रीरामचंद्रांनी सर्व राजकीय नेत्यांना सद्बुद्धी देऊन हा हिंदुस्थान म्हणून, हा <clears throat> Bharat या जगामध्ये हिंदुस्थान म्हणून त्याचं राष्ट्रनिर्मिती त्या ठिकाणी व्हावी एवढी सदिच्छा शुभेच्छा आणि आशिष भाऊच्या या सायकल यात्रेला आमच्या सर्वांच्या या ठिकाणी सदिच्छा शुभेच्छा आहे. त्यांना कुठेही रस्त्यामध्ये अडचण आतापर्यंतच काय, पण प्रभू श्रीरामचंद्राचं ते नाव घेऊन जात असल्यामुळं कुठेही त्यांना अडचण येणार नाही. आमच्या कोपरगाववासियांच्या खूप खूप शुभेच्छा त्यांना आणि आम्ही देखील ayodhya त्यांच्या मागोमागे येण्याचा प्रयत्न करून निश्चित प्रभू श्रीरामचंद्राच्या चरणी नतमस्तक होऊ एवढंच या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
कोपरगाव नगरीमध्ये एक आपल्या इथं आशिष भाऊ यांचं पदार्पण झालं आहे. ते सायकल यात्रा करून ayodhyaला जाणार आहे आणि त्या ठिकाणी त्यांना जी अडचण आली आहे सायकलमध्ये ती सर्व मी त्यांची दूर केली आहे आणि त्यांना कोणत्या प्रकारची अडचण येऊ देणार नाही ayodhyaपर्यंत. जर अडचण आली तर मला फोन करा, मी तुमची अडचण त्या ठिकाणीच ताबडतोब दूर करील. कोणत्याही परिस्थितीत कोणत्याही डीलरला फोन करेल आणि त्याची अडचण मी तिथं एक रुपया न लागता त्याची सेवा तिथं प्रदान करायला लावेल. एवढं बोलून मी त्यांना या यात्रेमध्ये कुठेही अडचण येणार नाही अशी मला शाश्वती आहे आणि त्याची सायकल एकदम व्यवस्थित आहे आणि कोणत्या परिस्थितीत त्याला अडचण येणार नाही. इथून ayodhyaपर्यंत त्याला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही अशी प्रभू रामचंद्रांच्या चरणी आपण सर्वांनी प्रार्थना करूया. जय श्रीराम. जय श्रीराम.
Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.
बस जाऊ दे पुढे.